सेनेच्या याच्यावर वाटेवर आलेला आहे. व्यापारी हातबल झालेले आहेत, शेतकरी हातबल आहेत, तर आपण त्या अनुषंगाने काय सांगाल?
हे काय झालेलं आहे, ग्रामीण अर्थव्यवस्था ही या बाजारावर अवलंबून बरीचशी आहे. ग्रामीण अर्थव्यवस्था सगळ्या व्यवहार जे आहे ते आठवडी बाजारात होतात तिथं. आणि त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की हे जे जनावर आहे, हे पाळीव जनावर हे शेतकऱ्याचं एक कणाचं आहे. ज्यावेळेस गरज लागेल त्यावेळेस ते बाजारात घेऊन जातात, विकतात आणि मग त्याला जे काय अडचण आहे ती सोडवली जाते. पण आज काय व्हायला लागलं की त्या बाजारात त्याला घेण्यासाठी व्यापारी नाहीत, व्यापारी कमी व्हायला लागले. आता व्यापाऱ्याला विचारलं तर व्यापारी सांगतात की आम्हाला खूप अडचण निर्माण झाल्यात, आम्हाला पोलीस यंत्रणा आणि त्यांच्यासोबत जे काही गोशाळेवाले हे एकत्रित येऊन आम्हाला अडवतात आणि अडवून ते आमचे जे काही जनावर आहेत ते गोशाळेत टाकतात. गोशाळेत टाकले की तिथं त्यांना 300 रुपये प्रतिदिनीप्रमाणे पैसे द्यावे लागतात. 2 महिने ठेवलं तर 9,000 रुपये जातात एका एका जनावराची. आणि पुन्हा जनावरही तसं राहत नाही, म्हणजे 50,000चं जनावर जर 20,000चं होत असेल आणि पुन्हा 18,000 रुपये त्याला भरायचे तर ते जनावर सोडायचीच गरज नाही असं सांगतात. मग त्यांचे 5-10 लाख रुपये असे डुबायला लागले. मग ते म्हणतात की आमचे एवढे पैसे जर डुबायला लागले तर आम्ही व्यापार कशामुळे करायचा? अशा पद्धतीने हे व्यापार कमी व्हायला लागले. व्यापारी कमी झाल्यामुळं शेतकऱ्याला अडचण यायला लागली. आता शेतकऱ्यांनी आणायचं जनावर द्यायचं कुणाला, ही अडचण निर्माण होणार आहे. आज असं आहे की शेतकऱ्यांनी जनावर आणलं तर व्यापारी सांगतात की आम्ही तुमचं जनावर 50,000चं असलं तरी 30,000ला घेऊ, 40,000ला घेऊ, त्याच्यापेक्षा जास्त घेणार नाही. का तर त्यांना अडचणी यायला लागल्या ह्या पैशाच्या, कारण तिथं त्यांचं 50,000चं जनावर 20,000चंच व्हायला लागलं तर ते इथं शेतकऱ्याला मागायला लागले 20,000ला. म्हणून ही जी साखळी, ही साखळी तुटण्याच्या मार्गात आहे आणि ही जर साखळी तुटली तर ही अडचण निर्माण होणार ग्रामीण भागामध्ये आणि सर्वात मोठी अडचण शेतकऱ्याला होणार आहे. शेतकऱ्यांना जनावर द्यायचं कुणाला असा प्रश्न निर्माण होतो. आता मला सांगा, ज्या दिवशी बाजार आहे त्या दिवशी समजा आणायचं, पण एरवी जर अचानक अडचण आली, आता रविवार सोडून आम्हाला गुरुवारची अडचण आली शेतकऱ्याला, तर मग शेतकऱ्यांना द्यायचं कुणाला? व्यापारी जर असला तर व्यापाऱ्याला बोलवतो तो आणि म्हणतो की हे माझं जनावर आहे बाबा, केवढ्याला घेतो? एक व्यापारी नाही दुसरा, दुसरा नाही तिसरा, असे 4-5 व्यापारी बोलितो, त्या 4-5 पैकी एक जणाला ते देतो. मग ते व्यापारी जर घ्यायला तयार नसतील तर त्या घ्यायला तयार नसतील तर त्यांना अडचण निर्माण व्हायला लागली. आता मला सांगा, जर समजा इथून एक 10-15, 15-20 किलोमीटर पर्यंतच्या गावामध्ये जाऊन तिथून जनावर आणायचे म्हटलं की मध्येच अडविलं जातं. आता त्याला दाखला कुठून द्यायचे? एरवी दाखला देऊ शकत नाही ते, कारण फक्त बाजाराच्या दिवशीच दाखला आहे. मग ते त्याच्याकडे दाखला नसेल तर त्याला अडवायचं, त्या व्यापाऱ्याला अडवायचं, त्याचं ते जनावर आणायचं, ते ह्याच्यामध्ये पोलीस स्टेशनमध्ये आणायचं, पोलीस स्टेशनमध्ये टेम्पो 3-3 तास उभा करायचं. गाभण जनावर असते काय, लहान आले वासरं असते, ते मेले तर काय करायचे काय त्यांनी? म्हणजे हे सगळे व्यापारी त्रस्त झाले आणि व्यापाऱ्यासोबत आता शेतकरी त्रस्त व्हायला लागले.
तर हा जो प्रश्न आहे गोवंश हत्याबंदीचा जे आहे ते व्हायलाच पाहिजे, याच्या विरोधात कुणी नाही. हे व्यापारी सुद्धा म्हणतात जर काही तसं असेल तर आम्हाला जीव मारा, आमच्याकडून जर चुका झाल्या तर आम्हाला सोडू नका, काय काय देतो, पण आम्हाला चांगले जनावर जे येतं, जे म्हणजे दुभते जनावर येतं, कामाचे जनावर येतं, गाभण गाई म्हशी येतात, ह्यांना का अडवता तुम्ही? बरं, ह्यांचे पारंपरिक व्यवसाय आहेत ना, आजचे नाही. आत्ता सांगितलं दोघा तिघांनी किंवा आमच्या वडील पार्जित व्यवसाय येतं, म्हणजे 50-50 60-60 वर्षापासून व्यवसाय करतायत ते. मग ह्याच्यामध्ये त्यांना, ह्या व्यापाऱ्यांना जर अडवलं तर ही साखळी तुटेल आणि ही साखळी तोडायची असेल तुम्हाला तर नेमकं करायचंय काय, हा प्रश्न निर्माण होतोय. शासनाने याच्याकडं गांभीर्याने लक्ष द्यायला पाहिजे आणि इथून पुढे जर हे गांभीर्याने लक्ष नाही दिलं तर आम्ही हे सांगू इच्छितो की आम्ही शेतकरी आणि व्यापारी एकत्रित येऊन ह्याच्यावरती मोठ्यात मोठा आवाज उठवणार म्हणजे उठवणार, आंदोलन करणार म्हणजे करणार. जे कुणी असतील ह्याच्यामध्ये, जे कुणी त्यांची पोळी भाजत असतील त्यांना अजिबात सोडणार नाही, तो कुणी असू द्या.
तुम्ही आताच म्हणलात की पोलीस प्रशासन आणि गोशाळेवाल्याचं संगनमत आहे, हे आपण आरोप आताच केलेला आहे, तर तो नेमका कसा प्रकारचा आरोप आहे?
हा आरोप मी हे सांगू शकतो की हे घडलेला प्रकार आहे. आम्ही बीडवरून येत असताना इथं गवारी फाट्याजवळ मांजरसुंब्याच्या जवळ आम्ही येत असताना रात्रीच्या 10:15 10:30 वाजता 2-3 महिन्यापूर्वी घडलेला प्रकार आहे. येत असताना तिथं गोशाळेचे काही लोक आली आणि एक गाडी अडवली. ट्रक होती, त्या ट्रकमध्ये गोणी बारदाना होता आणि त्या गोणी बारदानाला म्हणले नाही, या ट्रकमध्ये काय आहे तर गोमांस. तो बिचारा परिषदाला म्हणला गोमांस नाही त्याच्यामध्ये. तर आम्ही उतरलो गाडीच्या खाली, बघितलं तिथं सगळं, तर हे कोण 2-4 पोरं होते, त्या पोरांनी त्रास द्यायला सुरुवात केला ते ह्याला गाडीवाल्याला. गाडीवाला परेशान झाला म्हणून आम्ही उतरून बघितलं तर त्याच्या पाठीमागे लगेच पोलीस आली. आम्ही त्यांना त्या पोरांना म्हटलं काय चाललंय तुमचं?
कुठले पोलीस होते ते नेमके?
काय तर ते पोलीस केजचे होते. त्यांना विचारलं, ते म्हणले आम्हीच पाठवलंय त्यांना. आणि ते नेकनूर हद्दीत येऊन, अरे तुम्हाला गाडी अडवायची तर नेकनूर हद्दीत आल्यानंतर, नेकनूर पोलीस स्टेशन अंतर्गत आल्यानंतर तुम्ही फोन करून गाडी अडवा ना, चेक करा ना, गाडी चेक करायलाच पाहिजे, तुमचं काम आहे ते. पण कुणाला तरी पाठवायचं, गाडी चेक करायची, अत्यंत चुकीच्या पद्धतीने चाललेलं आहे. अगोदर कुणीतरी गोरक्षक म्हणून पाठवायचे, नंतर पोलीस यंत्रणेने यायचं आणि त्याच्यानंतर ह्या व्यापाऱ्याला लुटायचं किंवा शेतकऱ्याला. आज बघितलं तर ते ह्याच्यावाले गाडीवाले पण काय म्हणतात आम्हाला की आम्ही गाडी घेऊन जात नाही जनावराची. जर पाहुण्याच्या तिकडे साधं बैल किंवा गाय घेऊन जायची असेल तर तो म्हणतो की गाडीवाला मी घेऊन जात नाही, तो दुप्पट पैसे मागायला लागलाय. तो म्हणतो मला मधीच अडवलं जाते, मला हानमार केली जाते, गाडीवाला म्हणतो. त्याच्यामुळे ते गाडीत जनावर सुद्धा भरायला तयार नाही. जर बीडला इथून 1,500ला गाडी जाते तर 3,000 रुपये मागतो तो.
बरं,
हे जर असं चालू राहिलं, व्यापारी, शेतकरी आणि आम्ही ग्रामपंचायतचे हे सगळे एकत्रित येऊन याच्यावरती मोठ्या प्रमाणात आंदोलन उभा करू. यांनी हे समजून घ्यावं, हे काही साधं नाही, कारण हे जीवनमानाचा प्रश्न आहे, जीवन जगण्याचा, त्या व्यापाऱ्याचाही त्या शेतकऱ्याचाही. कारण आज शेतीत बघितलं तर एवढं पिकत नाही, म्हणून ते उपजीविकेसाठी जनावरं, दुधाचे जनावरं पाळतात आणि त्यांना जर ह्या अडचणी निर्माण होत असतील तर अत्यंत चुकीचे आहे. माझाच एक मित्र आहे, सौदागर सावंत नावाचा, त्यांनी व्यापार
बोला. जी बाजार आहे नेकनूरचा, मराठवाड्यात एक नंबरचा बाजार आहे आणि बाजार ही मोठा आहे. इथून पूर्ण महाराष्ट्रातून व्यापाऱ्या खरेदी करायला किंवा विकायला येतात. आणि ही बाजार जी आहे तर कमीत कमी 100 वर्षापासून ही बाजार चालू आहे. आणि इथले शेतकऱ्या बी इथं माल आणतात, व्यापारी बी आणतात, पूर्ण महाराष्ट्रामधून लोक येतात. पण आता सध्या अशी परिस्थिती झाली की ही काय का बजरंग दलवाले चार दोन पोरं येतात की गाड्या धरतात आणि त्यांनी ती बघायला पाहिजे की ही जनावर बैल ही कामाचा आहे का, ही शेतकऱ्याचा आहे का, ही कुठं गोहत्याला चालला का. आणि गोहत्या जर होत असेल तर त्याला तुम्ही मोका लावा ना, आम्ही त्याच्यात आम्ही सहकार्य करू. पण ही तसं नाही ना. आता शेतकऱ्याचे कोणाचं कोणाचं लग्न असतो, कुणाच्या दवाखान्याचा आजारी असतो माणूस, ती शेतकरी आता माल गाडीत आणून इथं काय आणतो बाजारात, कारण त्याची गरज असते ना. पण ही काय करायला लागले, बजरंग दलवाले पोरं जमले की गाडी अडवितात, गाडी अडविली की त्याच्यावर आपला केशी भानगडी होते. आता ती त्याचा जनावर समजा असता 50,000चा, आता ती का गुन्हा नोंद करून ती आता गावशाळामध्ये टाकतात. आता तिथं काय 15 दिन तो महिना महिना 2 महिने सुटत नाही, तर त्याला 300 रुपये भरतात. आणि ही 50,000चा 10,000 रुपये बैल आणल्यावर विकत नाही ना. आता ही किती नुकसान व्हायला लागला. आणि व्यापाऱ्याचं बी तसंच आहे. ही जी व्यापारी आहेत आणि ह्याला कमीत कमी नेकनूर एरियाला कमीत कमी 200 ते 300 खेडे आहेत. प्रत्येक खेड्यातून बाजाराला माणूस येतो आणि ही इथले बी काय जातात खरेदी करायला. तर ती आता रविवारी आता काय करते, समजा खरेदी केली, आता कुठं आणावं म्हणून इथं सांभाळायची अडचण येते व्यापाऱ्याची. तर ती काय करते, तर रविवारी सकाळी येता येता ती तिथून जनावर आणतात गाडीत घालून. आणले की लगेच पोरांनी धरलं की लगेच केस आणि भानगडी. अरे तुम्ही बघा ना ती की बाबा ही जनावर पाळीव आहे का, ही कुठं कापायला चालला का काय चालला, कसं नाहीच काय दुधाचे जनावर. आता काय जनावर असे झाले की ती गाव शाळामध्ये येले.
बरं, एक आपण
आता ती बघा कापायला चालले होते का?
आपण नेकनूरचे एक लोकप्रतिनिधी आहात.
नाही चालले.
एक गावाचा बाजार हा आपला संबंध राज्यभर गाजलेला आहे, तर या व्यापार बांधवासाठी आपण पुढाकार घेऊन शासन स्तरावर कसा लढा उभा करणार आहात भविष्यामध्ये?
भविष्यामध्ये आम्ही आता काय केलं, आम्ही आपण संजय शिंदे, आम्ही आता ही आम्ही 2-3 महिन्यापासून ह्याच्यात प्रयत्न आमचा चालू आहे. तर आम्ही हे सगळे व्यापाऱ्याचे एक अर्ज केला, व्यापाऱ्याचे साईन केले, आम्ही ही सगळं शिष्टमंडळ घेऊन बजरंग बाप्पापाशी बी गेलो. बजरंग बाप्पा एसपीला फोन लावला होता की बाबा हे असं असं नेकनूरच्या बाजाराला त्रास व्हायला लागला म्हणून. तर हे आम्ही ह्याचा लढा सुरू केला आणि ही लढा तोपर्यंत ही व्यापाऱ्याला नाही भेटत नाही तोपर्यंत आम्ही लढा चालू ठेवणार आहे. कारण कशामुळं की बाजार जर मोडला तर नेकनूरचा काय खरा नाही ना, की नेकनूरचा जीव नुसता बाजारावर आहे.
आणि खेड्यापाड्याचे जी लोक आहे, जी हातावर जी कमी कमी करून खातात, तर त्यांचा बी आता परपंच चालायचा ही बाजाराची जीवरच आहे. ही बाजार कसा मोडू देणार आहे आम्ही? पण ही लोक जी आम्हाला त्रास द्यायला लागले ही व्यापाऱ्याला, तर आम्ही ह्याला कुठंतरी शेवटपर्यंत मुख्यमंत्रीपर्यंत आम्ही शिष्टमंडळ घेऊन जाणार आहे. ही व्यापाऱ्यासहित.
या बाजारापासून आपल्या ग्रामपंचायतला पण उत्पन्न भेटत असेल ना?
हो, उत्पन्न आहे ना बाजाराला, बाजारचं जीवनच आहे ना ग्रामपंचायत.
बरं, सर्व व्यापारी हे आपल्याकडून रीतसर दाखले करून घेतात का हे व्यवहाराचे?
सगळा प्रत्येक व्यापारी दाखले केल्याशिवाय जनावर गाडीत घालत नाही.
सगळे दाखले सगळे.
आणि दाखले जर ते व्यापारी त्यांना दाखविला ही पोराला, ही म्हणतात कशाचे खोटे. अरे बिन दाखल्याचा कुणीही व्यापारी जनावर घेऊन जात नाही आणि कुणी बाजारात आणत बी नाही.
शिंदे साहेब, आपण काय सांगताल? हे तर बाजार मोठा.